हॅलो, नमस्कार. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? मी अपेक्षा करते तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. बघा, हा ब्लॉग आहे ना शनिवारचा आहे आणि या दिवशी मी बऱ्यापैकी लवकर उठलेली, कारण काव्याची पण लवकर शाळा होती. जरी जियांशला स्कूलला सुट्टी असली ना तरी पण म्हणजे काव्याची शाळा लवकरच असते, त्याच्यामुळे मला शनिवारी पण जरा लवकरच उठायला लागतं, कारण तिचं सर्व आवरून ती पावणे सातला, साडेसहा पावणे सहाला साडेसहा पावणे सातला तरी घरातून निघते. मग त्या अगोदर तिचं केस वगैरे सर्व विंचरून नाश्ता वगैरे करून ती जाते, कारण सकाळी काही शनिवारी ती टिफिनला टिफिन वगैरे काही घेऊन जात नाही. डायरेक्ट साडेबारा बारा वाजेपर्यंत ती घरी येते, तोपर्यंत मग तिला मी नाश्ताच करून म्हणजे पाठवते, टिफिन नेत नाही त्याच्यामुळे. तर बघा इथं मग लवकरच उठलेली ना, जवळजवळ माझी सर्वच कामं आवरलेली, साडेनऊ साडेनऊपर्यंत माझी सर्वच कामं आवरलेली. जरी आज जियांशी स्कूल नसली ना तरी पण त्याच्या स्कूलमध्ये आज ओपन हाऊस होता, तर तिकडेच मला जायचं होतं. पण माझं काम जवळजवळ साडेनऊपर्यंतच आवरलेलं आणि थोडा वेळ होता, कारण त्याचा ओपन हाऊस म्हणजे अकरा ते बारा असा होता. मग इतक्या वेळात मला तसं पण माझं भाकरींचं पीठ पण संपत आलेलं आणि मला त्यासाठी धुवायचे होते तांदूळ. मग तेच धुवून एकीकडे मी हे करून ठेवलेलं, पाणी निघेस तोपर्यंत त्यांचा कपडे धुवून झाल्यानंतर लगेचच मी तांदूळ पण धुवून घेतले, कारण मग त्याचं पाणी निघेपर्यंत साडेदहा अशी वेळ होईल आणि त्यातल्या त्यात मग मला लगेच खाटेवर बाहेर बऱ्यापैकी ऊन येईल, त्या उन्हात पसरवून घेण्यासाठी. आता आहे ना माझ्याकडचे म्हणजे धुतलेले तांदूळ पण संपलेले, तशी पण मी पावसाळ्याच्या अगोदरच तांदूळ धुवून ठेवते नेहमी, कारण मग दळणाला म्हणजे पंचायत नको व्हायला. आणि पावसाळ्यात कसे तांदूळ सुकत पण नाही आणि फॅनखाली जित कितीही वाळवले ना तरी पण मग ते गिरणीवाले म्हणजे दळायला नकार देतात, कारण मग त्यांचे पण गिरणीला तो आटा वगैरे बसतो, त्याच्यामुळं मग ते सांगतात की मग न धुतलेले तरी आणा किंवा एकदम कडकडीत असे वाळलेले तरी घेऊन या, कारण मग ते म्हणजे त्यांचं पण नुकसान होतं त्याच्यामुळं. असं तर बघा इकडे तांदूळ पण बाहेर सुकवत लावलेले आणि तरी थोडा वेळ होता. आणि इथं माझा हा बऱ्याच दिवसाचा पेंटिंग पेंडिंग काम होता. जवळजवळ दिवाळीत पण मी दिवाळीपासून नुसती फ्रीज म्हणजे आठ दिवसाला नुसता कपडाच फिरत होती, पण तरी पण माझं त्याच्याच्याने काय समाधान होत नव्हता. त्यामुळे मला आहे ना फ्रीजची पूर्ण डीप क्लिनिंग करायची होती, कारण अवतारच बघा असं झाल्यासारखा होता. कारण म्हणजे सारखी सारखी पाहुणी पण येत होती, कारण ननंदबाईंच्या सासूबाई वारलेली ना, त्याच्यामुळं आमच्याकडे पण लोक म्हणजे कोणी कोणी अशी बसायला येत होती, त्याच्यामुळं असं उरलेला उरतच नव्हता असा वेळ, मेन म्हणजे पाहुणी त्याच वेळेला नेमकी यायची, त्याच्यामुळे ही जरा कामं राहून गेलेली माझी, जी पंधरा पंधरा दिवसात करायची असतात ना ती कामं राहून गेलेली. मग हा फ्रीज मी आज साफ करायला घेतलेला. बघा पूर्ण बाहेरून आतून बाहेरून पूर्ण मी शॅम्पू आणि निरमा पावडरमध्ये पहिल्यांदा घासून घेतलेलं आणि त्यानंतर मग असा ओल्या कपड्याने आतून बाहेरून सर्व पुसून मी घेतलेलं. आणि तो फ्रीजचा स्टँड वगैरे असतो ना तो पण पूर्ण पुसून घेतला, कारण मग सारखं सारखं एक एक काम म्हणजे करायला बरं नाही वाटत. पंधरा दिवसातून एकदा का होईना पण पूर्ण क्लीन करून घेतलं ना की मग बरं वाटतं जरा आणि बघायला पण बरं वाटतं. पंधरा दिवसातून मी एक दिवस फ्रीज म्हणजे असं प्रत्येक कोपरा पंधरा पंधरा दिवसातून मी करते, म्हणजे जास्त काही घाण होत नाही. तर बघा इथे ही पहिल्यांदा मी भांडी वगैरे सर्व काढून ठेवलेली फ्रीजची आणि फ्रीज पुसून वगैरे ठेवलेला मी. मग तोपर्यंत तो असा बऱ्यापैकी सुका सुका होईल फ्रीज, म्हणजे जो ओल्या कपड्यात पुसलेला असतो ना तो. आणि त्यानंतर मग मी ही जी भांडी घासलेली ना ती पण स्वच्छ धुवून घेतलेली. माझ्या फ्रीजचे ना दरवाजाच्या साईडला ते दोन ड्रॉवर असतात बघा, ते तुटलेत कधीच म्हणजे तुटलेत आणि त्याच्यामुळं मग मी म्हणजे तिथं काय आणलं पण नाही मी लावायला. बघू आता एक दिवस मी जे रिपेरिंगचं फ्रीज रिपेरिंगचे दुकानं असतात ना तिथून जाऊन बघीन. मी मागे एकदा गणपतींना गेलेली पण मी फ्रीजच्या दुकानात की आहेत का म्हणून, तर ते बोललेले की आता सध्या तरी नाहीत, पण जेव्हा येतील ना तेव्हा मग म्हणजे नंतर तुम्ही एकदा परत फेरी मारा, मग मी म्हणजे देईन तुम्हाला ते साईडचे खण असतात ना ते. असं जे आहेत ना ते व्यवस्थित मी स्वच्छ करून घेतलेले बघा. आणि बऱ्यापैकी त्यांचा पण अवतार <laughs> बा घाण झालेला, पूर्ण भांडी म्हणजे व्यवस्थित चिकट चिकट अशी झालेली. आणि फ्रीज उघडला ना का मूड ऑफच व्हायचा. पण किती दिवस आहे ना न लक्ष नसल्यासारखंच मी फ्रीजकडे वागत होते, कारण वेळ पण उरत नव्हता त्याच्यामुळं. पण आज कशी जरा टिफिन वगैरे पण नव्हता आणि त्याच्यामुळं मी हा काम करायला घेतलेला फ्रीजचा. जवळजवळ मला आहे ना ओपन हाऊसला जायला अक अकरा ते बारापर्यंत ओपन हाऊस होता, पण मला घरीच साडे अकरा वाजलेले.
माझ्या
मनात विचार चाललेला की आता घेतलं हातात काम तर ते पूर्णच करून घेईन. तसं पण मी मागच्या वेळेस जियांशा ओपन हाऊसला गेलेली ना तेव्हा म्हणजे एक वाजेपर्यंत होता चालू, म्हणून मनात तेच होतं माझ्या की थोडे दहा पंधरा मिनटं लेट झालं तरी चालेल, कारण असतात तोपर्यंत टीचर असतात तिथे. त्यानंतर मग सर्व आवरून घेतलं बघा, ओटा वगैरे सर्व क्लीन करून घेतलं मी. आणि जी भांडी घासलेली ना ती पूर्ण फ्रीजमध्ये लावून वगैरे घेतली. आज आहे ना फ्रीजमध्ये जास्त करून भाजीपाला पण नव्हता म्हणजे आणलेला. आणि जेव्हा मी जियांशच्या ओपन हाऊसला जाणार होती ना तेव्हाच भाजीपाला घेऊन येणार होती, कारण शनिवारी चतुर्थी पण होती बघा. मग त्या दिवशी मला थोडी भाजीपाला पण घेऊन यायचा होता. मग जी जी होती ना भाजी ती पूर्ण म्हणजे व्यवस्थित फ्रीजमध्ये लावून ठेवली. जेव्हा येईन ना घेऊन तेव्हा मग व्यवस्थित साफ करून मी फ्रीजमध्ये ते पण ठेवून देईन. तर बघा जिथले तिथं भांडी जी होती ना जी आहेत ना आता ती बघा तुम्हाला दिसतात बघा माझ्या एका साईडला मागे जी वरचे कंटेनर आहेत फक्त खालचे ते दोन ड्रॉवर आहेत ना तिथले तिथले ते खण नाही आहेत, ते तुटलेत. कारण या पहिले मुलं पण लहान होती ना त्याच्यामुळं बॉटल्स वगैरे तिथे ठेवायचो ना, त्याच्यामुळं पटकन घेऊन किंवा कधी कधी मोठ्या माणसांच्या हातून पण होतातच बघा. तर ते दोन कंटेनर माझे तुटले, ते बघीन आता मी म्हणजे एक दिवस फ्रीज रिपेरिंगच्या दुकानात जाऊन म्हणजे असतील तर मी घेऊन येईन ते. तर बघा मस्तपैकी असा चकाचक असा फ्रीजचा अवतार बघून झाल्यानंतर मनाला पण बरं वाटतं. तर बघा त्यानंतर सर्व भाजी वगैरे पण भरून घेतली मी त्याच्यात. आणि त्यानंतर फायनली मी गेलेली बघा, टाईम होईल म्हणून मी जियांशच्या बाप्पांना सांगितलेलं की जरा मला घेऊन चला, म्हणजे मी पण पटकन जाईन आणि पटकन काम पण होऊन जाईल. मीटिंगसाठीच जास्त करून ते मला घ्यायला आलेले घरी. तर बघा असा काहीसा जियांशचा रिझल्ट होता. मस्त रिझल्ट म्हणजे त्यातल्या त्यात मला अपेक्षा नव्हती त्याच्याकडून. बऱ्यापैकी इंग्लिशमध्ये पण तीसपैकी तेवीस, मॅथ्समध्ये पण तीसपैकी तेवीस, हिंदीमध्ये तीसपैकी तीस आहेत आणि मराठीमध्ये तीसपैकी सत्तावीस आणि म्हणजे चांगले आहेत मार्क्स. आणि फक्त ई व्ही एसमध्ये त्याला तीसपैकी वीस असे मार्क्स आहेत. बरं वाटलं असं काहीसं मार्क्स बघून, कारण घरात तर मस्ती खूपच करतो, पण टीचर पण बोलत होत्या की करतोय जियांश अभ्यास. आणि आता बघा तुळशीचे लग्न झालेत ना, तर अशा काहीसे आमच्याकडं बॅनर बघायला मिळतात बघा, न्यू कपल्स, शुभविवाह, साखरपुडा असे मस्त मस्त कपल्सचे बॅनर मी बघायला सुरुवात झाली मिळायला म्हणजे बॅनरची. तर बघा घरी यायला तिथं काय म्हणजे दहा पंधरा मिनिटाचंच फक्त काम होतं, फक्त जाऊन तिथं म्हणजे विजिट द्यायची होती मीटिंगमध्ये त्या ओपन हाऊसमध्ये, म्हणून मग जास्त काय वेळ नाही लागला, लगेचच मी घरी आलेली. आणि घरी आल्यानंतर मग चतुर्थी होती त्याच्यामुळे काय नाश्ता वगैरे पण मी काय बनवून गेली नव्हती.
सकाळी मला तर वाटतं नुसतं चहा चहाच घेतलेला आणि आल्यानंतर मग इतका काही स्पेशल नाश्त्यामध्ये पण काही बनवायचं नव्हतं. ज्या आलूच्या मुल्या आणि जमिनीतले आपले ते करांदे असतात ना, तुम्हाला मागं मी शेअर केलेले बघा नवरात्रांमध्ये, तेच उकडवायचे होते, कारण खिचडी वगैरे नव्हती करायची आणि साबुदाण्याची खीर एक बनवायची होती. साबुदाण्याची खीर म्हणजे आईनेच बनवलेली, मी फक्त ह्या आळूच्या मुळ्या आणि करांदे उकडवून घेतले आणि मग लगेच उपवासाचा तो नाश्ता पण करून घेतला, थोडा आराम केला आणि त्यानंतर मग झाली आपली संध्याकाळची जेवणाची वेळ. तर बघा काळोखच झालेला जवळजवळ आणि माझी इकडं म्हणजे जवळजवळ वरण पण झालेला, भाजी पण झालेली आणि भात मी गॅसवर नुकताच ठेवलेला आणि भजी पण मी बनवलेले बघा. काव्याला आवडतात म्हणून बटाट्याची भजी, जियांश काव्याच्या पप्पांना बटा कांदा भजी जास्त आवडतात, पण यावेळेस मग त्यांना खोकला वगैरे पण झालेला, तर ते बोलत होते की नाही बनवलं तरी चालतील. मग मी सिम्पलच आपले मिरचीची भजी आणि बटाट्याची भजी बनवलेली. तर बघा इकडे भात नुकताच मी गॅसवर ठेवलेला, तुम्ही बघितलं असेल. आणि दुसरीकडे बिरड्याची भाजी पण झालेली माझी बऱ्यापैकी तयार, म्हणजे झालेलीच बऱ्यापैकी. आणि तिसरीकडे वरण वरण पण माझं झालेलं, वरणाची गॅस म्हणजे मी बंदच केलेली. आणि हे बघा ही मिरचीची भजी, बटाट्याची भजी, असा काहीसा आजचा चतुर्थीचं जेवण होता माझा.
आणि इकडे बघा जो भज्यांचा पीठ राहतो ना तो नुसता तेलात अशा प्रकारे बुंदीसारखा फ्राय केलेला मला तरी आवडतं. तुमच्यापैकी कोणाकोणाला असा आवडतो चुरा हा मला कमेंट करून नक्कीच कळवा, मला तरी आवडतो. आणि इकडे बघा ही कुरडया पण होत्या, त्या पण मी अगोदरच तळून घेतलेल्या पिशवीत, कारण मग ते नरम होतात त्याच्यामुळं. जेवण वगैरे फक्त भातच होईत ठेवलेला. आणि त्यानंतर मग इकडे आलेली पूजन करण्यासाठी. काही अंगणात करतात, म्हणजे माझ्या माहेरी तरी चतुर्थीचं पूजन अंगणात करतात, पण आमच्याकडे पहिल्यापासूनच म्हणजे इकडे सासरी घरातच देवघरातच तुळ आपलं चतुर्थीचं पूजन करतात, म्हणून मग मी पण इथं घरातच करते. पाटाखाली मस्तपैकी स्वस्तिक अशी रांगोळी, व्यवस्थित पाट स्वच्छ करून पाटावर पण स्वस्तिक आणि गणपती बाप्पांना प्रस्थापित करीत, जसे आपली सिम्पलच पूजा, म्हणजे इतकं काही सागर संगीत नाही, नेहमीप्रमाणेच आपण जशी चतुर्थीला करतो ना तशी. आणि जर असली तर फळं, नाही तर मग फक्त एक श्रीफळ म्हणजे नारळ ठेवून व्यवस्थित असं चतुर्थीचं पूजन वगैरे करून घेतलं मी. रांगोळी वगैरे जशी थोडी थोडी करून प्रत्येक वेळेला करते ना तशीच. अगोदर जितकं काही सामान लागेल ना तितकं मी अगोदरच गोळा करून ठेवते, म्हणजे सारखं सारखं उठायला लागत नाही. पैसा, सुपारी, पान, काही साखर वगैरे, रांगोळी वगैरे, फुलं सर्व अगोदरच मी जमा करून ठेवते,
कारण मग सारखं सारखं दुसऱ्या कोणाला काय आणायला पण सांगायची गरज लागत नाही आणि म्हणजे आपल्याला पण सारखं सारखं उठायला लागत नाही काय आणण्यासाठी.
तर बघा इथं दिवा वगैरे मी लावून घेतला आणि सिंपल अशी रांगोळी पण काढून घेतली. त्यानंतर मग गणपती बाप्पांना म्हणजे फुलं वगैरे हळदी कुंकू अक्षदा वाह वाहिल्या नारळासमोर आणि गणपती बाप्पांसमोर आणि जे दिवा प्रज्वलित केले ना त्याच्यासमोर. आणि म्हणजे दारासमोरचं दारासमोर फुलांचं झाड असलेला असा फायदा असतो बघा. कुठल्याही वेळेला आपल्याला एक तरी फूल मिळतंच प्रत्येक झाडावर, कोणत्याही झाडावर एक तरी फूल मिळतंच पूजेसाठी, सकाळी असो किंवा संध्याकाळी असो. पण यापूर्वी ना चार पाच वर्षापूर्वी म्हणजे अंगणात झाडं फुलझाडच नव्हतं आणि जेव्हापासून लावल्यापासून ना एकतरी फूल मिळतंच, म्हणजे बरं वाटतं त्यातल्या त्यात स्वतःने लावलेल्या फुलं म्हणजे झाडापासून फुलं आणण्याचा म्हणजे आनंदच वेगळा असतो. जरी आपण दुसऱ्या कुठून आणलेला असतो ना तरी पण तो समजा मनात एक थोडा कमीपणाच असतो बघा. आणि स्वतःनी लावलेल्या झाडाचा एकतरी फुल असला ना की म्हणजे हां मनाला समाधान वाटतं आणि म्हणजे बरं वाटतं त्यातल्या त्यात.
असो तर इथं माझी साधी सिंपल पूजा पण करून झालेली, सर्व माणसांनी पण दर्शन वगैरे घेतलं. आणि जो मी पूजन करायच्या अगोदर भात घातलेला बघा गॅसवर, तो पण म्हणजे पूजा होईपर्यंत माझा भात पण झालेला. आणि मग जे झालेलं जेवण त्यांचा मस्त असा नैवेद्य वगैरे दाखवून साखरेचा आणि जेवणाचा नैवेद्य वगैरे दाखवून सर्व माणसांनी उपवास वगैरे सोडून घेतला. जे अंश बघा इथं चालू आहे, म्हणजे तो पण मागे मागे म्हणजे असतोच प्रत्येक कामात, त्याची लुडबुड चालूच असते. तर बघा त्यांनी पण दर्शन घेतलं, घरातील सर्वच माणसांनी दर्शन वगैरे घेतलं. आणि ही बघा अशी होती माझी साधी आणि सिंपल अशी मस्तपैकी देवपूजा. बाबांनी लगेच आरती वगैरे करून नारळ वगैरे फोडून घेतला आणि म्हणजे नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. जो मी जेवणाचा ताट केलेला आहे ना म्हणजे अधिष्ठानासाठी आणि एक खाली गणपती बाप्पांसाठी असे दोन नैवेद्याचे ताट पण मी करून दिलेले आहे, त्याचा नैवेद्य वगैरे दाखवला आणि आम्ही पण सर्वांनी उपवास वगैरे सोडून घेतला. असो चला तर मग मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.